श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, बघा, आपल्याला आपल्या जीवनामध्ये तीन प्रकारचे मरण आपल्याला असतात. एक असते आदिभौतिक मरण, एक असते आदिदैविक मरण आणि एक असते आध्यात्मिक मरण. आदिभौतिक आणि आध्यात्मिक. आदिभौतिक जे काही मरण असतं तर ते काही रोगाने होतं, काही आपल्याला शरीर दुःखाने होत असतं. आपण म्हणत असतो की बा त्यांना तो रोग झाला होता, यांना हे रोग झालं होतं, आणि त्या रोगाने आपण जर आपलं मृत्यू झाला तर त्याला आधिभौतिक मृत्यू असं म्हणतात. आणि आधिदैविक जे असतं तर ते अनेक प्रकारचे संकट असतात, काही नैसर्गिक संकटे असतात आणि आपण मग काही कारणामुळे आत्महत्या करतो, ॲक्सिडेंट आपला होत असतो. एकूण या कारणाने आपला जर मृत्यू झाला तर त्याला आधिदैविक मृत्यू असं आपण म्हणतो. आणि जो आध्यात्मिक मृत्यू असतो तर तो अंतिम असतो, म्हणजे जेवढे आपल्याला प्राण दिलेले असतात तेवढे आपण जगतो, त्याला आध्यात्मिक मरण म्हणतात. ते टाळू शकत नाही, ते अंतिम असतं. म्हणजे आपल्याला जर 70 वर्ष आयुष्य असेल, मधामधील सर्व संकटे दूर होणे, ते कोणते आधिभौतिक मरणापासून वाचणे किंवा आधिदैविक मरणापासून वाचत तो आध्यात्मिक मरणापर्यंत जातो. म्हणजे वयाच्या पूर्ण जेवढे आयुष्य आहे 70 वर्ष तोपर्यंत तो जगतोच. म्हणून माणसाला हे जे संकट असतात मधामध्ये, हे संकटे माणसाला मृत्यूपर्यंत नेतात. म्हणजे आधिभौतिक आणि आधिदैविक. मग आधिभौतिक आणि आधिदैविक मरण यांच्यापासून टाळण्यासाठी भगवंताने आपल्याला एक भक्ती दिली, पूजन दिलं, विधी नियम दिले की आपण जर हे कराल तर तुम्ही तुमचे दोष दूर होऊन हे दोन मरण आपण टाळू शकतो. म्हणजे आपण रोगापासूनही वाचवू शकतो, काही अपघात होण्यापासून किंवा अनेक कारणापासून आपल्यावर संकट येतात त्याच्यापासून आपण वाचू शकतो. मग असं वाचलं तर आपण मग आध्यात्मिक मरणापर्यंत जातो. एकूण त्यालाच म्हणतात की आधिभौतिक आणि आधिदैविक मरणापासून टाळायचं असेल आपल्याला तर आपण दत्तप्रभूंची सेवा अवश्य करा, आपले दोष दूर होतील आणि आपण अवश्य या दोन मरणापासून आपण वाचू शकतो आणि दत्तप्रभू आपल्याला दीर्घायुष्य बनवेल. तर त्याकरिता आपण सकाळी उठून दत्तप्रभूंची सेवा करा, दत्तप्रभूचं पूजन करा.
व गुरुचरित्रामृत जे आहे ते नित्य तुम्ही पठण करा आणि गुरुचरित्रामृत हे पठण केल्यानंतर दत्तप्रभूंचं जे वज्रकवच आहे त्या वज्रकवचाचा तुम्ही नित्य पाठ करा. दररोज वज्रकवचाचा 21 वेळा तुम्ही पाठ करा. वज्रकवचाचे आवर्तन करा. आवर्तन म्हणजे काय की वज्रकवच आणि माला मंत्र हे दोन्ही मिळून एक आवर्तन तयार होतं. म्हणून आवर्तन म्हणजे एक वज्रकवच आणि त्यानंतर माला मंत्र आपण म्हणत असतो. तर त्या वज्रकवचाचे आवर्तन जे असतात ते आपण दररोज 21 आवर्तन दररोज आपण करायचे आणि श्री गुरुदेव दत्त याचे आपण दररोज सातमाला नामस्मरण करायचं. आपणास कधीही आपण रोगाच्या कारणाने किंवा अनेक संकटाच्या कारणाने आपल्याला कधीही मृत्यू दत्तप्रभू येऊ देणार नाही. आपले ते संकट टळत जाईल. एवढी शक्तिशाली हे वज्रकवच दत्तप्रभूंनी तयार केलेलं आहे. स्वयं त्यांनी हे वचन दिलेलं आहे. जो कोणी हे वज्रकवचाचा पाठ करेल, वज्रकवचाचे आवर्तन करेल, तो दीर्घायुष्य आणि मजबूत देहाचा होईल. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होऊ देणार नाही. हे दत्तप्रभूचं वचन आहे. म्हणून सर्वांनी या वज्रकवचाचा हे आवर्तन हे करावे आणि आपण सहजतेने दीर्घायुष्य बनू शकतो. आपण सहज संकट आणि रोग यापासून आपण मुक्त होऊ शकतो. हे अवश्य तुम्ही वज्रकवचाचा पाठ करत जा. दत्तप्रभूंची या रूपाने सेवा तुम्ही करा. तुमच्या भोवती एक संरक्षण कवच निर्माण होईल आणि आपण दीर्घायुष्य व्हाल. ओम श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव.